नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की घरातील तुळस आपल्याला कोणते असे 8 संकेत देते ते आपल्यासाठी शुभ असतात आणि यामुळे आपल्या घरात सतत लक्ष्मी वास करत राहते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुळशी मातेने हे 8 शुभ संकेत दिले तर समजा माता लक्ष्मी देवीचा वास तुमच्या घरात आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूप पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप हिरवं असतं त्या घरामध्ये श्रीहरींची विशेष कृपा असते. अशा घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि देवी महालक्ष्मीचा वास नेहमी त्या घरात राहतो. त्या घरात कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांचा आदरही करतात आणि गुण्यागोविंदाने राहतात. तर तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्ण अथवा प्रसाद स्वीकारला जात नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्यांच्यावर कधीच कोणतंही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तसेच तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती देखील आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारचे वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. ज्या घरात देवी महालक्ष्मीच्या रूपात पूजनीय तुळशीचे रोप लावले जाते त्या घरात कधीही धनसंपत्तीची कमतरता भासत नाही व ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप हे देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या घरात लावलेल्या तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश करते, त्याचबरोबर आपल्याला काही संकेतही देतात. तर ही संकेत आपल्या जीवनात येणाऱ्या निगडीत असतात. तर तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणारे संकट आधीच माहीत होतात व आपल्याला विविध स्वरूपात संकेत देतात. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमचे चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा.
तुळशीचं रोप अचानक सुकायला लागतं हे तुम्ही अनेकदा लक्षात घेतलं असेल, पण शास्त्रानुसार तुळस सुकल्याने तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास असल्याचं सूचित होतं. तसेच घरावर मोठे संकट येणार आहे जे तुळशीच्या रोपाने सूचित केलं आहे. इतकंच नाही तर तुळशीचे रोप सुकणे हे देखील सूचित करते की तुमच्या घरामध्ये लवकरच पैसा कमी होणार आहे. यामुळे अशा परिस्थितीत तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नये. तुळशीची हिरवी पाने अचानक तुटून पडणे स्वाभाविकच आहे, पण तुळशीची हिरवी पाने पडायला लागली तर हे अशुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात क्लेश, वाटणी यासारख्या अडचणी निर्माण होतात. कुटुंबातील सदस्यांतील मतभेद वाढू शकतात असा संकेत मिळाला. या मुक्ती मिळण्यासाठी संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. जेव्हा तुळशीजवळ लहान हिरवी झाडे वाढू लागतात तेव्हा ते शुभ शकून मानले जातात. हे चिन्ह सूचित करते की लवकरच तुमच्या घरात आनंदाचे आगमन सुरू होणार आहे. व्यवसायात प्रगती होणार आहे. इतकेच नाही तर देवी महालक्ष्मी तुमच्या घरात लवकरच वास करणार आहे असे देखील सूचित करतात आणि आर्थिक फायदा देखील होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमल्याचे तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, पण कितीही काळजी घेतली तरी हरकत नाही. मुंग्या आणि कोळी यांसारखे छोटे प्राणी जिथं आपले घर बनवतात शास्त्रानुसार ते अशुभ मानले जाते. हे सूचित करते की कोणीतरी बाहेरील व्यक्ती तुमच्या आपत्तीवर आणू किंवा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आपत्ती आणू शकते. अनोळखी व्यक्तीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. जेव्हा सुंदर पक्षी येऊन तुळशीच्या रोपावर बसतात तेव्हा तुळशीचे रोप फुललेलं दिसतं तेव्हा ते खूप शुभ शकून मानले जाते. हे चिन्ह दर्शवते की तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होणार आहे आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुळशीच्या रोपावर पक्षी येणं आणि बसणं हे आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. अनेकदा असे दिसून येते की काही वेळा लोक शक्य तितक्या वेळा तुळशीचे रोप लावतात आणि ते बऱ्याच वेळा सुकून जाते आणि तुळशीचे रोप घरात कधीच टिकत नाही. जर ते कोमेजले तर सूचित करते की वाईट आणि नकारात्मक शक्ती तुमच्या घरात राहतात. याशिवाय पितृदोष देखील सूचित करतो की तुमच्यावर असे काय झाले आहे तर गरजू लोकांना दान करून या दुःखातून मुक्ती मिळवा.
जर तुळशीच्या रोपाला पाणी देऊनही ते गळत असेल आणि त्याची पाने पडत असतील तर हे धन आणि आरोग्याचे अशुभ लक्षणे मानले जातात. घरामध्ये संपत्तीची हानी होण्याची किंवा कोणी आजारी पडण्याची दाट शक्यता असते. घरात कोणाला दुखापत होण्याची शक्यता असू शकते. खराब दृष्टीमुळे तुळशीच्या झाडाची पाने काळी पडू लागतात. वास्तूमध्ये याचा संबंध घरावरील वाईट नजरेशी जोडण्यात आला आहे. अशा घरात नकारात्मकता हावी असते. त्यामुळे तुळशीचे रोप पुन्हा पुन्हा लावणे, पुन्हा पुन्हा ते परत लावून सुद्धा ते फुलत नसणे तर याचा अर्थ घरात सकारात्मकतेचा अभाव आहे आणि नकारात्मक शक्ती घरात आहे. अशा स्थितीत तुळशीचे रोप वाढत नाही. चांगले हवामान असून जर तुळशीचे रोप कोमेजत असेल तर हे सूचित करतं की देवी लक्ष्मी घरात कोपली आहे आणि घरामध्ये गरिबीचा वास सुरू झाला आहे. तर तुळशीची पाने पिवळी पडत असतील आणि गळत असतील तर याच घरातील नकारात्मकतेशी संबंध असल्याचाही दिसून येतं. यावर मात करण्यासाठी घरातील पूजा, स्वच्छता आणि घरातील सदस्यांच्या सवयी सुधारणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार वाळलेल्या तुळशीचे रोप दुःख आणि वेदना दर्शवते. ते ताबडतोब काढून दुसरे रोप लावणे. हे टाळण्यासाठी गरजूंना दान आणि पितरांना नैवेद्य दाखवावा. शास्त्रानुसार रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये. तुळशी माता रविवारी भगवान विष्णूसाठी निर्जल व्रत करत असते असे मानले जाते. त्यामुळे रविवारी जल अर्पण करण्यास मनाई आहे असे देखील म्हटले जाते. रविवारी तुळशीच्या रोपाला जल अर्पण केल्यास नकारात्मकता वाढते आणि घरामध्ये दारिद्र्य, गरिबी येत असते. तर बुध हा असा ग्रह आहे जो इतर ग्रहांचे चांगले वाईट परिणाम माणसापर्यंत पोहोचवतो. बुध हा असा एक ग्रह आहे जो इतर ग्रहांचे चांगले वाईट परिणाम व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. जर कोणताही ग्रह अशुभ फल देत असेल तर त्याचा अशुभ प्रभाव बुध ग्रहामुळे होणाऱ्या गोष्टींवरही पडतो. कोणताही ग्रह शुभ फल देत असेल तर त्याचा शुभ प्रभावामुळे तुळशीचे रोप उत्तरोत्तर वाढत जाते व बुध ग्रहाच्या प्रभावामुळे झाडांना फळं आणि फुले येऊ लागतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी 4 तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने मधुमेह, रक्ताचे विकार, वात, पित्त इत्यादीपासून मुक्ती मिळते. रोज काही वेळ तुळशी मातेजवळ बसल्याने श्वास आणि दमा इत्यादी आजारांपासून लवकरच आराम मिळतो. घरातील तुळस हे औषधासारखेच नाही तर वास्तुदोष दूर करण्यासाठी सक्षम असते. आपले शास्त्र त्याच्या गुणांनी भरलेलं आहे की तुळशी जन्मापासून मरेपर्यंत उपयुक्त आहे. तुम्ही कधी विचार केला का की ही साधी दिसणारी तुळस आपल्या घरातील किंवा इमारतीतील सर्व दोष दूर करून आपले जीवन निरोगी आणि आनंदी बनवण्यास सक्षम होते.
तुळशीला आपल्या धर्मग्रंथामध्ये पूज्यदेवी म्हणून स्थान आहे. आपण तुळशीला आई या शब्दाने समजून तिची रोज पूजा करतो. आपण त्याच गुणधर्म आधुनिक रसायनशास्त्रात देखील ओळखले आहेत. त्याची हवा आणि स्पर्श आणि त्याचा आनंद दीर्घायुष्य आणि आरोग्य प्रदान करण्यास सक्षम आहे आणि विशेष म्हणजे पर्यावरण शुद्ध करण्यास सक्षम आहेत. शास्त्रानुसार तुळशीची विविध प्रकारची रोपे उपलब्ध आहेत. त्यामध्ये श्रीकृष्ण तुळशी, लक्ष्मी तुळशी, राम तुळशी, नील तुळशी, पांढरी तुळशी, रक्त तुळशी, वन तुळशी, ज्ञान तुळशी प्रामुख्याने आहेत. प्रत्येकाचे गुण वेगळे वेगवेगळे आहेत. कान, नाक, वारा, खोकला, ताप यासारख्या हृदयविकारांच्या त्याचा विशेष प्रभाव पडतो. तर तुळशीचे असे अनेक उपाय आहेत आणि खूप सारे शुभ संकेतही आहे जे आपल्याला घरामध्ये जाणवतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. आणि तुम्हालाही अशी संकेत जाणवतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.